श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 6 जुलै 2025ला देवशयनी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेत जातात आणि चातुर्मास सुरू होतो आणि तो जो चातुर्मास आहे तो देव उठणी एकादशीला संपतो. म्हणजेच काय, तर त्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे त्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात. म्हणून तर या 4 महिन्यामध्ये भगवान विष्णूंचे जे तत्व आहे ते या पृथ्वीतलावर खूप जास्त जागृत झालेलं असतं. म्हणून तर बघा, या 4 महिन्यामध्ये या चातुर्मासामध्ये खूप जास्त व्रतवैकल्य केले जातात, पारायण केलं जातं, उपवास केला जातो. मग त्याच्यात मध्ये श्रावण महिना येतो, गणपती बाप्पांची सेवा होते, आपण आपल्या कुलदेवीची पण सेवा करत असतो, दिवाळी येते. तर ह्या 4 महिन्यामध्ये आपण खूप जास्तीत जास्त सेवा करत असतो, कारण ह्या पृथ्वी तत्वावर त्यांचा अंश खूप जास्त प्रमाणात जागृत झालेला असतो. म्हणून आषाढी एकादशीला खूप जास्त महत्त्व आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण आषाढी एकादशीचा उपवास करतो, पण तो कसा उपवास करावा या संदर्भाचीच माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही, कारण ज्यांना कुठल्या गोळ्या चालू आहेत, कोण प्रेग्नेंट आहे किंवा ज्यांना म्हणजे खाणं कंपल्सरी आहे, त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. पण भले तुम्ही उपवास करणार असाल किंवा नसाल तरीही तुम्हाला काही नियमाचं पालन करायचं आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी 6 जुलै 2025 वार रविवार या दिवशी आषाढी एकादशी आहे. एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला सोडला जातो. पण काय होतं ना की काही ठिकाणी लंगडी एकादशी केली जाते. म्हणजेच काय की सकाळी फलाहार करायचा, संध्याकाळी मस्त वरण भात भाजी चपाती खायचा. तर सगळ्यात आधी तर आषाढी एकादशीचा उपवास हा कार्तिकी म्हणजेच आपण आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी हे दोन एकादशी जरी धरल्या तरी संपूर्ण एकादशी आपल्याला मिळत असते. म्हणजेच ज्या काही 24 एकादशी आहेत या एकादशीचे फळ आपल्याला मिळत असते. म्हणून सगळेजण आवर्जून उपवास करत असतात. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की म्हणजे तुम्हाला तुमचं शरीर जपणं महत्त्वाचं आहे, कारण विठ्ठल हा आपल्या हृदयात आहे. म्हणून उपवास करणं शक्य नसेल, काही अडचणी असेल तर थोडेफार नियम आहेत जे तुम्हाला पाळायचेच आहेत. आता रविवारी एकादशी असल्यामुळे शनिवारी बरेच लोक मस्त मांसाहार करतात आणि रात्री 10 वाजेपर्यंत खातात आणि दुसऱ्या दिवशी एकादशी करतात. मग तुम्ही एकादशीच्या व्रताचं फळ तुम्हाला अजिबात मिळणार नाही आहे, कारण एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमीला संध्याकाळीच आहार हा हलका फुलका असावा की जेणेकरून दुसऱ्या दिवशी तो पचायला. आणि खरं तर आता या आपली पचनक्रिया ही खूप जास्त प्रमाणात मंदवलेली असते. काही ठिकाणी असं असतं की संध्याकाळी 7 नंतर लोकं जेवण करत नाही. ज्यांना एकादशी उपवास धरायचा असतो तर ते संध्याकाळी 7च्या आधीच जेवण करून घेतात. आता आपण वर्किंग आहोत तर लगेच 7ला स्वयंपाक करून तर आपण जेवू शकत नाही, पण नक्कीच तुम्ही हलकं फुलकं आहार तुम्ही घेऊ शकता, हलकं फुलकं तुम्ही खाऊ शकता. शनिवारी संध्याकाळी हलकं फुलकं आहार घ्यावा. मग तुम्ही जे काही खात आहे ते हलकं असावं. कृपया शनिवारी मांसाहार करू नये.
एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवस हा उपवास करायचा असतो. एकादशीला तुम्ही जे काही फलाहार करताय किंवा तुम्ही काही खात असाल, मग भगर असेल, खिचडी असेल किंवा कुठले पण तुम्ही फळ असेल तर ते तुम्ही खाऊ शकता. दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला उपवास कसा सोडायचा असतो, तर आपण काय करतो, चला आता सकाळ आहे तर सोमवार तर कोणी मांसाहार करणार नाही, तर सकाळ मग आपण चहा बिस्किट खाऊया, तर नाही, प्रॉपर जेवण करायचं असतं. आता कोणाच्या स्वयंपाक हा सकाळी 10 वाजता होतो तर कोणाचा 12 वाजता होतो. अगदी जेवण करत असताना भाजी, चपाती, वरण भात हे सगळं अन्न घ्यावे आणि मग उपवास सोडायचा असतो. उपवास बिस्किट आणि खारी टोस्ट अशाने काही सोडू नये. कोणी ब्रेड खातं तर कोणी काही खातं, तर नाही, तुम्ही एकादशीचा उपवास हा प्रॉपर वरण भात भाजी चपाती याने आपल्याला तो उपवास सोडायचा असतो. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की काही ठिकाणी असं असतं की लंगडी एकादशी म्हणजेच सकाळी फलाहार घ्यायचा असतो आणि अगदी संध्याकाळी तो सोडायचा असतो. तर लक्षात घ्या, असं काही लोकं करतात, तर याने एकादशीचे फळ तुम्हाला मिळत नाही. मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही एकादशीच नाहीच धरली तरी चालेल, कारण विठ्ठल हा तुमच्या हृदयात आहे. तर तुम्ही विठ्ठल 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 असं जरी तुम्ही म्हटला तरी पण तुम्हाला खूप चांगला अनुभव आणि नक्कीच प्रत्येकाच्या हृदयामध्ये हा विठ्ठल विराजमान आहेच. त्याच्याबरोबर सर्वात महत्त्वाचं, एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला भात खायचा नाही आहे. तुम्ही उपवास करणार असाल किंवा नसाल, एकादशीच्या दिवशी तामसी पदार्थ खाऊ नये. त्याच्यामध्ये कांदा लसूण येतो. अर्थात कोणी मद्यपान धूम्रपान जरी करत असेल तरीसुद्धा या गोष्टी तुम्हाला थांबवायच्या आहेत. जे उपवास करणार नाही आहे त्यांनी रविवारी कांदा लसूण आणि भात वर्ज्य करायचा असतो. एकादशीला आपल्याला भात खायचा नाही आहे. अर्थात ज्यांचा उपवास आहे तर ते खाणार नाही आहे, पण त्या दिवशी भात खायचा नाही आहे. अर्थात द्वादशीला वरण भात भाजी चपाती याचा नैवेद्य तुम्ही तो ग्रहण करू शकता. एकादशीच्या दिवशी देवाचा सुद्धा उपवास असतो, मग आपल्याला त्याच दिवशी देवाला सुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो. मग अर्थात तुम्ही फळ असेल, खिचडी असेल तर याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता ज्यांना उपवास करायचा आहे तर त्यांनीसुद्धा शनिवारी मांसाहार, मद्यपान, धूम्रपान हे वर्ज्य करायचं असतं. अर्थात सोमवारीसुद्धा उपवास सोडल्यावर सुद्धा त्या दिवशी तुम्हाला मांसाहार, धूम्रपान हे वर्ज्य करायचं असतं. त्याचबरोबर ज्यांचा कोणाचा रविवार उपवास आहे तर बऱ्याच लोकांना काही ना काही सवयी असतात, व्यसन असतं, तर दुसऱ्या दिवशी जेव्हा सोमवार तुम्ही उपवास सोडता तर त्या दिवशीसुद्धा तुम्हाला हे व्यसन करायचं नाही आहे. शनिवारीसुद्धा तुम्हाला संपूर्ण दिवस हे व्यसन करायचं नाही आहे, तरच त्या एकादशीचा उपवास तुम्हाला लागू होतो. आता ताई आम्ही आजारी आहे, मला गोळ्या वगैरे खाव्या लागतात, मग अशा वेळेस मैत्रिणींनो तुमचं शरीर जपणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशा वेळेस उपवास नाही केला तरी चालेल. एकादशीच्या दिवशी तुळशीचा सुद्धा उपवास असतो, म्हणून तुळशीला स्पर्श करणं टाळावं, तुळशीला जल अर्पण करणं टाळावं. तुम्ही अर्थात लांबून हळद कुंकू अक्षदा अर्पण करू शकता, धूप दीप ओवाळू शकता, पण एकादशीच्या दिवशी तुळशीचा पण निर्जली उपवास असतो, म्हणून आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचा नाही आहे आणि स्पर्श पण करायचा नाही आहे. अर्थात एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीची गरज पडणार आहे, मग काय करायचं? तर आदल्या दिवशी तुम्ही तुळस तोडावी आणि खरं तर तुळस तोडत असताना तिला प्रार्थना करायची असते आणि नंतर तुळस तोडायची असते. किंवा अगदी जेव्हा वारं येतं तेव्हा थोडीफार तुळशीचे पानं खाली पडलेले असतात, मग ते स्वच्छ करून वापरू शकता. मग कृपया करून एकादशीच्या दिवशी तुळस तुम्हाला तोडायची नाही आहे. एकादशीच्या व्रताचे हे नियम आपण एकादशीचे व्रत करत असताना तुम्ही किती सात्विक आहात, तुमचं मन किती शुद्ध आहे, सगळ्यात महत्त्वाचं मद्यपान धूम्रपान तर करायचंच नाही आहे. पण जेव्हा तुम्ही उपवास करणार असाल किंवा नसाल, कोणाची निंदा नालस्ती करणं, कोणाचा अपमान करणं, तर ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत. तुम्ही याचं जेवढं पालन कराल तर तेवढं तुम्हाला फायदा. आयुष्यात कधीच कोणाबद्दल वाईट बोलू नये, कोणाची निंदा नालस्ती. तुम्हाला माहिती आहे की जर आपण कधी कोणाबद्दल वाईट बोललो तर त्याचे सगळे दोष आपल्याला लागतात, पण आपल्याकडे आपले दोष नाही आहे की आपण लोकांचे दोष आपल्यासाठी घेऊ. म्हणून एकादशी असो किंवा नसो, कोणाबद्दल वाईट आपल्याला चितवायचं नाही आहे. अर्थात एकादशीच्या दिवशी जेवढी मदत होईल, जेवढं अन्नदान होईल तेवढं तुम्ही करू शकता. आपल्याला जर पांडुरंगाचं दर्शन घेणं शक्य होत नाही तर अर्थात तुम्ही घरातही आपल्या घरात पांडुरंगांची मूर्ती असते, बाळकृष्ण आहेत, भगवान श्रीहरी विष्णू आहेत, तर यांचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता, यांचीसुद्धा तुम्ही सेवा करू शकता. देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. तुमचं मन चांगलं असेल, उपवास नाही केला तरी चालेल, पण तुमचे कर्म चांगले ठेवा, कारण तुमचं कर्मच तुमचं नशीब बदलू शकतं. जे तुमच्या नशिबात नाही आहे ते फक्त तुम्हाला तुमचं कर्मच देऊ शकतं. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.